आज आपण Popular Culture म्हणजे लोकप्रिय संस्कृती या विषयाबद्दलची थोडी माहिती मिळवणार आहोत. बऱ्याचशा डिग्री कॉलेजमध्ये पॉप्युलर एज्युकेशन किंवा लोकप्रिय संस्कृती हा विषय विद्यार्थ्यांना ऑफर केला जातो आणि बरेचसे विद्यार्थी याला ऑप्ट पण करतात. तर लोकप्रिय संस्कृती म्हणजे काय? तर या विषयासाठी तुम्हाला स्पेसिफिकली असं कुठचंही पुस्तक अवेलेबल नाही आहे, पण साधारणपणे एक वाचन केल्यानंतर आणि आपल्या अनुभवातून आन्सर लिहिण्यासाठी म्हणजेच ॲप्लिकेशन बेस्ड नॉलेजसाठी हा विषय टाकलेला आहे. आणि या विषयाच्या समाविष्ट करण्याचा उद्देशच बेसिकली हा आहे की विद्यार्थी आपल्याला जे समजलं आहे, म्हणजे ज्याचं आकलन झालं आहे ज्या विषयाचं, त्या विषयाबद्दल आपण किती छानपणे माहिती देऊ शकतो याबद्दलची अपेक्षा या विद्यार्थ्यांकडून केलेली आहे या विषयामध्ये. तर आता ही लोकप्रिय संस्कृती काय आहे? तर लोकप्रिय संस्कृती म्हणजेच पॉप्युलर एज्युकेशन म्हणजे आपल्या अवतीभवती बऱ्याचशा लोकांना आवडणारा संस्कृतीचा प्रकार किंवा बरेचसे लोक जसं जगतायत त्याच्यामध्ये केशभूषा, वेशभूषा, राहणीमान, श्रद्धा, अंधश्रद्धा, अगदीच काही उच्च संस्कृती किंवा मग छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ज्या स्वीकारलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अगदी चित्रपटाचाही समावेश होतो, फॅशन, संगीत आणि इतर मनोरंजनाचे प्रकार या सगळ्यांचा समावेश त्याच्यामध्ये होतो. याला आपण काय म्हणतो? लोकप्रिय संस्कृती असं म्हणतो. तर आता या लोकप्रिय संस्कृतीमध्ये उदाहरणच द्यायचं म्हणजे आपण एक सांगू शकतो, तर गणपती उत्सव. तर गणपती उत्सवामध्ये काय आपल्याला पाहायला मिळतं? मोठमोठ्या गणपतींच्या मूर्त्या वेगवेगळ्या मंडळांमध्ये ठेवलेल्या असतात. मग त्या मंडळांमध्ये भरपूर आरास केलेली असते, म्हणजे काय डेकोरेशन केलेलं असतं, लाईट डेकोरेशन आहे, गणपतीच्या आजूबाजूला केलेलं डेकोरेशन आहे, त्यांनी केलेलं व्यवस्थापन आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती जेव्हा आगमन होतं त्यावेळी काय करतो, ढोल ताशांमध्ये होतं, विसर्जन पण ढोल ताशांच्या गजरामध्ये होत असतं. तर ही काय झालेली आहे, तर हे आपलं लोकप्रिय संस्कृती झालेली आहे. त्या व्यतिरिक्त आपण गरबाचं बघूया. तर गरबामध्ये पण काय केलं जातं, तर गरबामध्ये हा गुजरातचा लोकप्रिय नृत्य आहे, पण आता फक्त गुजरात पर्यंतच ते मर्यादित राहिलं आहे का? नाही. तर आपण साधारण मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरांमध्ये ही जी संस्कृती सर्रासपणे चालू आहे. म्हणजेच ही कशी आहे, गरबा जो नृत्य प्रकार आहे तो लोकप्रिय आहे, लोकप्रिय संस्कृतीचा प्रकार आहे. त्या व्यतिरिक्त आपण बघू शकतो की उपवास करणे हे जे प्रकार आहे ती पण एक संस्कृतीचा प्रकार आहे. त्या व्यतिरिक्त आपण सांगू शकतो की आजकालचं साधारणपणे स्त्रियांचं ड्रेस घालण्याचं एक नवीन पद्धत निघाली, ती कॉर्ड सेट बऱ्याचशा कॉलेजच्या मुली पण घालतात. तर मग शेवटी ही काय आहे, लोकप्रिय संस्कृती आहे. म्हणजेच लोकप्रिय संस्कृती हा खूप मोठा प्रकार आहे आणि त्यामध्ये पुढे जाऊन राहणीमान, खानपान, नृत्य, संगीत अशा सगळ्या विषयांचा समावेश होतो.
म्हणजेच लोकप्रिय संस्कृतीचा तुम्हाला आन्सर लिहिताना काय आहे लोकप्रिय संस्कृती, तर आपल्या अवतीभोवती असणारी वावरणारी लोकं जी संस्कृती फॉलो करतात किंवा पाळतात त्याला आपण लोकप्रिय संस्कृती असं म्हणायला हरकत नाही. आणि तुमच्या या म्हणण्याला उदाहरणाने तुम्हाला स्पष्ट करावे लागेल, जी आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहेत. जर तुम्हाला माझा समजवण्याचा प्रकार आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा.